Chandurbajar nagarparished सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत आहे. मतदान शांततेत पार पडण्याकरिता प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त तैनात केला आहे. शहरात सुरक्षा, वाहतूक नियंत्रण आणि संवेदनशील केंद्रांवर विशेष लक्ष या सर्वांची संपूर्ण तयारी पूर्ण केली गेली आहे.
Chandurbajarमध्ये nagarparished निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले आहे. दोन डिसेंबर सकाळपासूनच मतदानास सुरुवात होणार असून नागरिकांमध्ये मोठी उत्सुकता पाहायला मिळत आहे. शहरातील संवेदनशील मतदान केंद्रांवर पोलिसांनी विशेष बंदोबस्त उभारला. मतदान केंद्रात प्रवेश आणि निर्गमनासाठी स्वतंत्र मार्ग तयार करण्यात आले आहेत आणि संपूर्ण परिसरावर सीसीटीव्हीच्या माध्यमातून नजर ठेवली जाणार आहे. वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी पोलिसांचे स्वतंत्र पथक तयार केले आहे. झुंडीने येणाऱ्या गटांवर विशेष देखरेख तर अंमली पदार्थ किंवा शस्त्र घेऊन येणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. प्रशासन, तहसील कार्यालय, निवडणूक आयोग आणि नगरपालिका अधिकारी यांच्या समन्वयातून शहरातील चौक, बस स्थानक, बाजारपेठ आणि हायवेवर रात्रंदिवस गस्त वाढविण्यात आली आहे. शहरात येणाऱ्या वाहनांची तपासणीही सुरू झाली आहे. निवडणूक अधिकाऱ्यांनी नागरिकांना शांतता आणि शिस्त पाळण्याचे आवाहन केले आहे. गैरसमज किंवा अफवा पसरवू नयेत आणि सुरक्षित मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या मतदानातून कोणत्या पक्षाला लोकशाहीचा शिक्का बसणार याकडे तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. मतदान हा फक्त अधिकार नाही तर कर्तव्य आहे आणि नक्कीच सगळ्यांनी दोन डिसेंबरला ते बजावायचं आहे.